नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. GMC Nanded ही जी परीक्षा जी आहे, ही नांदेडची जी GMC भरती आहे, याची 25 जुलैपासून काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. याचं वेळापत्रक तर तुम्हाला मिळालेच असणार आहे, पण सध्या आता आजपासून तुम्हाला Admit Card म्हणजे तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते देखील उपलब्ध झालेले आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये कसं डाउनलोड करायचं प्रॉपरली याची माहिती देणार आहोत. परीक्षेची तारीख तर तुम्हाला सांगितलेली आहे, 25 जुलैपासून होतं. आपला पद कोणता आहे आणि त्या पदासंबंधी कुठल्या वेळेला आणि कुठल्या शिफ्टमध्ये आपला पेपर होणार आहे याची तुम्ही जाणीवपूर्वक काय करा, म्हणजे व्यवस्थित माहिती ठेवा, म्हणजे गोंधळ नको व्हायला. तत्पूर्वी आपण आपली नांदेड आणि छत्रपती GMCची जी भरती आहे यासाठी आपला हा स्पेशल इंग्लिशचा कोर्स लॉन्च केलेला आहे. नांदेड भरतीसाठी तर अत्यंत उपयुक्त आहे GMCची जी भरती आहे. तर बघा आता GMC संभाजीनगरची जी एक्झाम आहे तर ती कधी होणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. मग आता नांदेडची ही जी भरती झालेली आहे ना, ज्या दिवशीपासून पेपरची तारीख आलेली आहे त्या दिवसापासून 70 दिवसामध्ये काय झालेली आहे, एक्झाम झालेली आहे. तर आपली जी 24 जून जी होती GMC संभाजीनगरची शेवटची तारीख होती, तिथून पुढे 70 दिवस जर केलं तर 25 सप्टेंबर, सॉरी 25 ऑगस्ट ते 10 सप्टेंबरपर्यंत, 10 सप्टेंबर ज्या दिवशी आयफोन लॉन्च होतो नवीन, तर त्या दिवसापर्यंत तुमचे पेपर होण्याची शक्यता आहे. शक्यता सांगितली मी, एक्झॅक्टली नाही, पण ती होणार आहे. तत्पूर्वी आपलं हे बॅच आहे, यामध्ये TCS IBPS पॅटर्नचा आहे. फक्त 199 रुपयामध्ये तुम्हाला इंग्रजीचा तर सगळा अभ्यासक्रम यामध्ये मी स्वतः शिकवलेला आहेच आहे, पण तुम्हाला बाकी सगळ्या विषयांच्या नोट्स, PDF आणि टेस्ट सिरीज पण PDFच्या स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. आपलं ॲप्लिकेशन आहे ई स्वयंचं, ई स्वयंचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. खाली मी तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्ही तिथून जाऊन तुम्ही काय डाउनलोड करू शकता आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही कोर्स देखील जॉईन करू शकता. आता मी तुम्हाला खाली एक लिंक पण देत आहे GMC नांदेडची, ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरलेला आहे तीच सेम लिंक असणार आहे, तरी पण मी तुमच्यासाठी टाकून देईल. इथे गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा हा इंटरफेस दिसेल. यावरती तुम्हाला न्यू रजिस्टर, रेफर ॲडव्हर्टिजमेंट, आपल्याला फक्त काम कुठं असणार आहे, या ठिकाणी असणार आहे. कुठं, Already register to log in, इथं क्लिक करायचं. ठीक आहे, इथे क्लिक केल्यानंतर या प्रकारची अशी विंडो ओपन होईल. ही विंडो आल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे तुम्हाला इथं तुमचा, आणि नंतर मग तुमचा लॉग इन ID password टाकला की तुमचं काय होईल की लॉग इन होईल आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डवरती डाव्या हाताला तुम्हाला काय दिसेल की डाव्या हाताला किंवा तुम्हाला तिथं काय दिसेल की तुम्हाला तुमचं Admit Card दिसेल आहे. ठीक आहे, ॲडमिशन कार्ड दिसेल, ते तिथून डाउनलोड करा, प्रिंट करा, 2-3 प्रिंटमध्ये ठेवा, एक स्वतःजवळ असं द्या, मोबाईलमध्ये देखील त्याची एक PDF जी आहे तर ती सेव्ह करून ठेवा. परीक्षेच्या वेळापत्रकाबद्दल बोलून झालं. अभ्यासक्रमावरती लक्ष द्या.
काय म्हणता येईल की ॲप्लिकेशन डाउनलोड करा, डेमो जाऊन बघा प्रॉपरली यामध्ये कॉन्टेंट कसा आहे तर तो बघा आणि नंतर मग तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये, I mean कमेंटमध्ये तुम्ही नोंदवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देखील दिलेली आहे, ॲप्लिकेशनची देखील लिंक दिलेली आहे. स्पेशल आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे त्यावरती आपण डेलीच्या PDF notes आणि इम्पॉर्टंट टिप्स अँड ट्रिक्स इंग्रजीच्या आपण शेअर करत असतो. टेलिग्राम ग्रुप देखील तुम्ही जॉईन करू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.